कासमपुरा येथे आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडीचे भक्तिमय आयोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा यांच्या वतीने करण्यात आले होते. आषाढी एकादशीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून श्री राम सीता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा यांच्या वतीने शाळेच्या प्रांगणातून पंढरपूरच्या विठ्ठलाची पायी दिंडी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने काढण्यात आली. सकाळी ठीक 8 वाजता शाळेचे मुख्याध्यापक श्री किरण चौधरी सर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून दिंडीचा शुभारंभ करण्यात आला. दिंडीच्या नियोजनात मुख्याध्यापक Kiran Chaudhari sir, Ananda Dhoni sir, Satish Rajput sir, Santosh Thorat sir, Shri Waghurde sir, Shri Kapade sir, Shri Sunil Tayde, Shri Vilas Kade, Shri Sandeep Rajput, Shri Mukund Adhav, Shri Rahul Nikam, Shri Rajendra Pardeshi, Shri Rupesh Chauthe, Shri Vasant Gangurde, Shri Amrut Patil, Sau Seema Rajput, Sau Deepika Rajput, Sau Varsha Bhalerao madam, Sau Nanda Wankhede madam, Sau Lalita Bhoi madam, शाळेतील शिक्षक व कर्मचारी यांनी मोलाचे योगदान या ठिकाणी दिले. विद्यार्थ्यांनी विठ्ठल, पांडुरंग, रुक्मिणी आणि वारकरी वेशभूषा परिधान करून भगवे पताका, टाळ मृदुंगाच्या गजरात जयघोष करत भक्तिरसात न्हालेली दिंडी सादर केली. ज्ञानबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या अभंगांनी परिसर भक्तिमय झाला होता. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या दिंडीत उत्साहाने भाग घेतला. दिंडीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख करून देणे, वारकरी संप्रदायातील शिस्त, समता आणि भक्तिभाव याचे महत्त्व पटवून देणे हा होता. या दिंडीत शिक्षक, शिक्षिका व काही पालकांनी देखील सक्रिय सहभाग घेत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. शाळेच्या आवारातच या दिंडीचा समारोप करण्यात आला, जिथे सर्वांनी एकत्र येऊन विठ्ठलाची सामूहिक प्रार्थना केली. या धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य, सामाजिक जाणीव आणि शाळेची आध्यात्मिक श्रद्धा वाढीस लागली असून शाळेच्या व्यवस्थापनाने घेतलेला हा पुढाकार निश्चितच कौतुकास्पद आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. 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 कोणे कोणे दिठेला हरी ओम विठ्ठला. कोणे कोणे दिठेला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मथुरामा आवेला हरी ओम विठ्ठला. मथुरामा आवेला हरी ओम विठ्ठला. वासुदेवे दिठेला हरी ओम विठ्ठला. वासुदेवे दिठेला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. गोकुळमा आवेला हरी ओम विठ्ठला. गोकुळमा आवेला हरी ओम विठ्ठला. नंदबाबाए दिठेला हरी ओम विठ्ठला. नंदबाबाए दिठेला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
यावेळी या हर्ष उल्हासाच्या वातावरणामध्ये शाळेतील शिक्षकांना देखील फुगडी खेळण्याचा मोह आवरला गेला नाही. त्यांनी अतिशय उत्साहात आणि आनंदामध्ये फुगडी हा खेळ या ठिकाणी खेळला. या उपक्रमाच्या संदर्भात शाळेतील विद्यार्थ्यांनी अभंग, कीर्तन तसेच फुगड्या खेळून या कार्यक्रमामध्ये रंग भरला. यावेळी शाळेचे संस्थाचालक श्री योगेशदादा यांनाही याचा मोह आवरला गेला नाही. त्यांनी देखील सहपत्नीक या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन फुगडी खेळली. आपल्या महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा म्हणजे पंढरपूरची वारी आणि या परंपरेला आज वेगळं पण अतिशय प्रेरणादायी रूप लाभलं आहे. ते म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या श्रद्धेने आणि निष्ठेने काढलेली पायी दिंडी. आज आपण या वारीच्या भक्तिमय पण शिक्षणदृष्ट्या अत्यंत समृद्ध अशा पैलूवर नजर टाकणार आहोत. पंढरपूरचा विठोबा हा महाराष्ट्रातील कोट्यवधी जनतेचे श्रद्धास्थान. विठ्ठल म्हणजे भक्ती, करुणा आणि समतेचं मूर्तिमंत प्रतीक. माझा माऊली विठ्ठल, माझा बाप रुक्मिणीचा राया असे म्हणत लाखो वारकरी दरवर्षी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायी जातात. ही यात्रा केवळ धार्मिक नाही, तर ती संस्कारांची शाळा आहे.
शालेय विद्यार्थ्यांनी पायदिंडी भक्ती आणि शिक्षणाचा संगम याचं प्रचित यावेळी आपल्याला कासमपुरा या गावी दाखवलं. यावर्षी आपल्या राज्यातील विविध अशा शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभिनव उपक्रम हाती घेतलेला दिसून येतो. त्यापैकीच एक शाळा म्हणजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा. विद्यार्थ्यांनी काढलेल्या पायदिंडीमध्ये 5वी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक याच्यामध्ये सहभागी झाले होते. शिस्तबद्ध रांगा, भगव्या पताका, टाळ्या मृदुंगाच्या गजरात आणि मुखी रामकृष्ण हरीचा जयघोष हे चित्र पाहताना खरोखर डोळे पाणवतात. ही पायवाट त्यांच्या पायासाठी कदाचित कठीण असेल, पण ही मनासाठी ती आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग ठरत आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयाचे दैवस्थान असलेल्या विठुरायाचं दर्शन साक्षात विद्यार्थ्यांना या पायदिंडीच्या माध्यमातून झालं. केवळ विद्यार्थ्यांना शिकवण आणि संस्कार देत असताना त्यांच्या अंगी शिस्त निर्माण करणे, सहनशक्ती निर्माण करणे, तसेच सामूहिकतेचा भाव रुजवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्तीचं मूल्य शिकवणे हा हेतू साध्य करण्याचा यामागचा प्रयत्न होता. शिक्षकांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेतून विद्यार्थ्यांना विविध भजन, अभंग व संतांची शिकवण यामध्ये सहभागी करून घेतलं. काही विद्यार्थ्यांनी ग्लोबल न्यूजशी बोलताना सांगितलं, मोबाईल आणि टीव्हीपासून दूर जाऊन आम्ही विठोबाशी खऱ्या अर्थाने जोडलो गेलो. तर काहींनी पहिल्यांदाच भजन म्हणलं, तर टाळ वाजवला आणि विठोबाच्या नावाने नाचत गात पंढरी गाठली. शिक्षक सांगतात की ही वारी म्हणजे पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडचं जीवज्ञान. एकंदरीत या शाळकरी पायदिंडीने आज एक नवा आदर्श निर्माण केला आहे. भक्तीला शिक्षणाशी जोडणारा आणि श्रद्धेच्या समजुतीच्या वाटेने नेणारा ही यात्रा केवळ पंढरपूरची वाटच नव्हे, तर सुजाण नागरिक घडवणारी वाट आहे. त्यामुळे आपणही आपल्या मुलांना, शाळांना आणि समाजाला या उपक्रमासाठी प्रोत्साहन द्यावं, कारण विठोबाच्या पायाकडून मिळणाऱ्या चिखलातही स्वर्ग आहे हे शिकवण्याची हीच खरी वेळ आहे. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग. Global News पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
या भक्तिमय सोहळ्याचे आनंद शाळेचे संस्थाध्यक्ष श्री योगेशदादा राजपूत यांनी देखील घेतले. ते आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्यासह त्यांच्या धर्मपत्नी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. दोघांनी जोडीने फुगडी खेळण्याचा आनंद या ठिकाणी घेतला. यावेळी श्री योगेशदादा राजपूत यांनी ग्लोबल न्यूजशी बोलताना सांगितलं, शिक्षणासोबत संस्कार देणं हे आमचं ध्येय आहे. आजची पिढी आपल्या सांस्कृतिक मुळाशी जोडली गेली पाहिजे, हाच या उपक्रमाचा खरा हेतू आहे. यावेळी शाळेतल्या शिक्षकांनी देखील विविध अशा प्रकारचे खेळ व फुगडी खेळण्याचा आनंद या ठिकाणी लुटला. बघूया रिपोर्ट.